Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर कर्जत शहर बचाव समितीने केलेल्या आवाहनाला नगरपरिषद प्रशासनानं प्रतिसाद दिलाय. शहरातील वाहतुकीची समस्या कमी करण्यासाठी आता सिग्नल यंत्रणा बसविण्याचं तसेच टायर किलर बसवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. मागील वर्षी कर्जत शहर बचाव समितीचे आंदोलन टिळक चौक या ठिकाणी झाले होते. समितीचे ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी आंदोलनापासून वाहतूक कोंडीचा मुद्दा लावून धरला आणि त्यावर उपाययोजना सुद्धा सुचवल्या. त्यानुसार नगर परिषदेने सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतलाय आणि हे काम येत्या काही दिवसात झालेले दिसणार आहे. नगर परिषदेकडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला पाठवलेल्या अंदाजपत्रकानुसार चार फाटा येथील सिग्नल बसवण्यासाठी सुमारे 43.60 लाख खर्च अपेक्षित असून श्रीराम पुलाजवळील सिग्नल यंत्रणेवर 35.23 लाख खर्च होणार आहे. या दोन्ही कामांसाठी एकूण 78.83 लाखांचा निधी अपेक्षित आहे. या कामाची निविदा काढण्यात आली असून येत्या काही दिवसातच चारफाटा येथे पहिल्या टप्प्यात सिग्नल यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. याशिवाय शहरातील विविध ठिकाणी टायर किलर बसवण्यासाठी 33.1 लाख आणि स्पीड ब्रेकर बसवण्यासाठी 9.68 लाख खर्चाचा अंदाजपत्रक तयार करण्यात आलं असून या कामासाठी एकूण 42.69 लाखांचा निधी अपेक्षित आहे. यामुळे कर्जत शहरातील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार असून नागरिकांच्या सुरक्षिततेतही ते वाढ होईल अशी अपेक्षा नगर परिषदेकडून लवकरच हे काम मार्गी लावले जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. संघर्ष टाइम्सकरिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.